ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी विवेकानंदांचा एक विचार घेऊन त्यावर आपण चिंतन करणार आहोत. आजचा विचार आहे, तुम्ही धर्माकडे वळत आहात याचे पहिले चिन्ह म्हणजे तुमची वाढती प्रसन्नता हे होय. उदास असणे हे अग्निमांद्याचे लक्षण आहे, धर्माचे नव्हे. तुमचा चेहरा उदास का असावा? त्यावेळी तो किती भयानक असतो. जर कधी तुमचा चेहरा उदास असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वतःला आपल्या खोलीत कोंडून घ्या. त्या दिवशी तुम्ही बाहेर जाऊ नका. तुमचा हा रोग जगात पसरवण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? म्हणजे बघा, स्वामीजींनी कशी नवीन व्याख्या दिलेली आहे. म्हणजे धार्मिक मनुष्य कशा प्रकारे असला पाहिजे, म्हणजे आपली धार्मिक व्यक्तीविषयीची जी कल्पना आहे ती किती चुकीची आहे. म्हणजे आपण कुणाला धार्मिक म्हणतो की तो नेहमी उदासीन राहतो, तो कोणाशी काही बोलत नाही, तो मौन धारण करतो, तो दुर्बल असतो, लोक त्याचा गैरफायदा घेतात. म्हणजे अशा प्रकारे धार्मिक व्यक्तीची कल्पना आपल्या डोक्यामध्ये असते. पण इथे स्वामीजी म्हणतात की ते काही धार्मिक होण्याचं लक्षण नाही. तुम्ही धार्मिक होत आहात याचं लक्षण काय आहे? तुमची वाढती प्रसन्नता. तुम्ही जेव्हा धर्ममार्गावर जाता, जेव्हा तुम्ही धर्माचं आचरण करता, तेव्हा तुम्ही भगवंताचा आश्रय घेतला आहे. आणि भगवंत तर आनंद स्वरूप आहे, आत्मा तर आनंद स्वरूप आहे. आता भगवंत आनंद स्वरूप आहे, आत्मा आनंद स्वरूप आहे, मग तुम्ही उदासीन का असावं? पण बरेच लोकांना वाटतं की आपण योगी व्हायचं असेल, धार्मिक व्हायचं असेल तर आपण दुर्बल पाहिजे, आपल्यावर कोणी अत्याचार केले तरी सहन करायला पाहिजे, आपण अन्यायाचा प्रतिकार करू नये, आपण सगळं सहन करावं आणि नेहमी आपला चेहरा उदास असावा, नेहमी बोलायचे नाही, मौन धारण करायचं. अशा प्रकारच्या ज्या कल्पना होत्या त्या सपशेल चुकीच्या होत्या.
जेव्हा स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले, स्वामी विवेकानंद, आणि तिथे ते किती हसायचे, गप्पा मारायचे, विनोद सांगायचे, त्या सगळ्यांना आश्चर्य वाटलं. अरे योगी कसा पाहिजे? योगी गंभीर पाहिजे, त्याचा लॉंग फेस पाहिजे, तो एकदम मौन धारण केलेला पाहिजे, त्याने विनोद करू नये, त्यानं जास्त बोलू नये, म्हणजे अशा प्रकारच्या त्यांच्या कल्पना होत्या. पण स्वामीजींना बघून त्यांना वाटलं की अरे हा कसा योगी आहे, हा तर आपल्यासारखाच आहे आणि नेहमी आनंदी असतो, नेहमी उत्साही असतो, कधी दरवाजा बंद करून आतमध्ये बसून राहत नाही. हे बघून त्यांना खरोखर आश्चर्य वाटलं. म्हणजे धार्मिक होण्याचं हे लक्षण आहे. ज्याला धार्मिक व्हायचं आहे तो नेहमी प्रसन्न राहिला पाहिजे, कारण तुम्ही जेव्हा आनंदी असता तेव्हाच तुम्ही तो आनंद दुसऱ्याला देऊ शकता. तुम्ही जर प्रसन्न असाल तर ती प्रसन्नता तुम्ही दुसऱ्याला देऊ शकता. जे कारण तुमच्या संपर्कामध्ये आलेले लोक, आता तुम्ही जर नेहमी चुपचाप बसून राहिले, काही बोलले नाही आणि खूप सिरियस राहिले, लोक म्हणतील बापरे किती मोठा योगी आहे. पण त्या योग्याचा समाजाला उपयोग काय? तुम्ही नुसतं दरवाजा बंद करून बसले आणि लोकांशी बोलत नाही, लोक तुमच्यावर अत्याचार करतात, तुम्ही सहन करता. म्हणजे धार्मिक होणं म्हणजे काही दुर्बल होणं नव्हे. लोकांना वाटतं की धार्मिक झालं म्हणजे सगळं सहन करून घ्यायचं, मग लोक टिंगल उडवतात, लोक मजाक करतात. म्हणजे आपल्याला धार्मिक व्हायचं आहे, आपल्याला दुर्बल व्हायचं नाही. कारण धर्म आपल्याला सामर्थ्य देतो, धर्म आपल्याला शक्ती देतो, धर्म आपल्याला आनंद देतो. तेव्हा धार्मिक व्हायचं म्हणजे काही आपण काही वेगळं व्हायचं नाही. म्हणजे आपल्याला वाटतं की सर्वसामान्य लोकांपेक्षा आपण काहीतरी वेगळं आहो आणि म्हणून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो की बघा मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, मी योगी आहे, मी जास्त बोलत नाही, मी नेहमी मौन धारण करतो आणि लोकांचे अन्याय सहन करतो आणि नेहमी देवदेव करतो. म्हणजे अशा प्रकारची कल्पना जी होती ती स्वामीजींनी पूर्णपणे बदलून टाकली. कारण आपण बघतो की दक्षिणेश्वरला जेव्हा भगवान श्री रामकृष्ण त्यांच्या शिष्यांसोबत आणि भक्तांसोबत तिथे ब संभाषण करायचे, तेव्हा तिथे किती हास्य, किती विनोद, किती आनंद.
तिथे कुठेही उदासीनता किंवा असं काही नव्हतंच. आणि कोणी उदासीन असला तर ठाकूर म्हणायचे, अहो काय तुम्ही उदासीनसारखे काय बसलाय, उठा, संकीर्तन करा, नाचा, गा. म्हणजे आनंदाचा मेळा, तिथे आनंदाचा मेळा भरायचा, म्हणजे सगळे आनंदामध्ये उत्साहामध्ये राहायचे. हे आहे खरं खरं धर्माचं लक्षण. बघा, भगवान श्रीरामकृष्णांच्या चेहऱ्यावर नेहमी आपल्याला स्मित दिसते, स्मित हास्य दिसते, आनंद दिसतो, प्रसन्नता दिसते. म्हणजे ते कधीही असे उदासी बसले नव्हते, तर आनंदमय. आपण आनंदाचे संतान आहोत, तेव्हा आपण नेहमी उदासीन का असावं? स्वामीजी म्हणतात की उदासीन असणं म्हणजे ही काही धार्मिकता नव्हे, तर हे अग्निमांद्याचं लक्षण आहे. पोट दुखत आहे, तुम्हाला काहीतरी शारीरिक त्रास आहे म्हणून तुम्ही उदास आहात, तर त्याचा धर्माशी काहीही संबंध नाही. आणि जरी तुम्हाला काही आजार असेल तरी तुम्ही तो आजार लोकांना दाखवण्याची गरज काय आहे? काही काही लोकांना ती फार सवय असते, म्हणजे नेहमी लोकांची आपल्याला सिंपथी मिळाली पाहिजे, लोकांची सहानुभूती मिळाली पाहिजे. म्हणजे थोडे धार्मिक झालं की मग लोकांना सांगतात की हे असं आहे, मी तसं आहे, माझी तब्येत बरी नाही, नेहमी काही ना काही प्रॉब्लेम सांगत असतात. मी अमुक खात नाही, मी तमुक खात नाही, मी एवढाच आहार घेतो, मी तेवढाच आहार घेतो, मी नुसते फळं खाऊनच राहतो. म्हणजे अशा प्रकारचे तुम्हाला लोकांना सांगायची गरज काय आहे? तुम्ही लोकांपासून स्वतःला वेगळं कशाला करून घेता? तुम तुम्ही सुद्धा मनुष्यच आहात आणि तुमचं काम काय आहे की लोकांना आनंद देणं. तुमच्या संपर्कामध्ये आलेले दुःखी लोक आनंदी होऊन गेले पाहिजे. भगवान श्री रामकृष्णांकडे असे कितीतरी भक्त यायचे की ज्यांना संसारामध्ये खूप दुःख असायचे, कोणाचा मुलगा वारलेला असायचा, कोणाच्या मु पत्नीचा प्रॉब्लेम असायचा. पण जेव्हा ते श्री रामकृष्णांकडे यायचे तेव्हा हसत हसत जायचे, म्हणजे सगळे त्यांचे दुःख ते विसरून जायचे. हे आहे साधूचं लक्षण. साधूच्या संपर्कामध्ये आल्यानंतर तुम्ही तुमचे दुःख विसरून प्रसन्नता प्रसन्न झाले पाहिजे, आनंदी झाले पाहिजे, हे आहे लक्षण. पण पूर्वी तसं नव्हतं. जे साधूकडे गेलं म्हणजे खूप उदासीन, म्हणजे साधूंना भेटणंसुद्धा फार अवघड. साधू सोडा, इवन सामान्य लोकंसुद्धा जे धार्मिक लोकं असतात ते त्यांच्या धार्मिकतेचा दिखावा करतात. म्हणजे ते लोकांशी बोलणार नाही, ते लोकांपासून वेगळे राहतील, लोकांमध्ये मिसळणार नाही.
म्हणजे अशा प्रकारे मी काहीतरी वेगळा मनुष्य आहे, मी काहीतरी विशिष्ट मनुष्य आहे असा दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. त्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही धार्मिक आहात हे लोकांना कळूसुद्धा नाही. धर्म ही काही दाखवण्याची गोष्ट नाही, धर्म ही आचरण्याची गोष्ट आहे. जर तुम्ही खरोखर जीवनामध्ये आचरण केलं, तुम्ही सत्य बोलला, लोकांना मदत केली, लोकांवर उपकार केले, तुमच्या हृदयामध्ये जर प्रेम असेल, करुणा असेल, ह्या सगळ्या गोष्टी असेल तर लोकांना दिसेल ना तुम्ही धार्मिक आहात. मी धार्मिक आहे, मी धार्मिक आहे, खूप लोकांना सांगायची गरज काय आहे? तुम्ही मार रुद्राक्षमाळा घातली आणि कपाळावर टिळक लावला म्हणजे काय तुम्ही धार्मिक झाले का? म्हणजे आपण धार्मिक आहोत याचं पहिलं लक्षण म्हणजे आपण आनंदी प्रवृत्तीचे आहोत. आपली वृत्ती सदा प्रसन्न असते, आनंदी असते आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांना आनंद मिळतो, आत्मविश्वास त्यांचा वाढतो, त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि त्यांना पण धीर मिळतो. म्हणजे अशा प्रकारच्या लोकांना आपण धार्मिक म्हटलं पाहिजे की धार्मिक लोकांच्या संपर्कामध्ये आल्यानंतर आपल्याला आनंद मिळाला पाहिजे, आपण दुःख घेऊन जायला नको. आता तोच जर मनुष्य धार्मिक मनुष्य नेहमी स्वतःच्या दुःखाचीच कहाणी सांगत असेल तर लोकांना त्याच्यापासून काय मिळणार आहे? तुमच्या जीवनामध्ये कितीही दुःख असले तरी तुम्हाला लोकांना सांगायची गरज काय आहे? तुमच्या दुःखानं त्यांना दुःखित करायची गरज काय आहे? तर इथे हे आजकालच्या जमान्यामध्ये चालत नाही. पूर्वी अशा प्रकारे लोकांची संकल्पना होती की योगी होणं आणि धार्मिक होणं म्हणजे खूप उदास राहणं, लोकांशी न मिसळणं, विनोद न करणं, जास्त न बोलणं. पण स्वामीजींनी ते सगळंच्या सगळं बदलून टाकलं. स्वामीजी म्हणतात की ते काही धार्मिकतेचं लक्षण नव्हे, तर ते लक्षण आहे अग्निमांद्याचं. तुम्ही धर्माकडे वळत आहात याचे पहिले चिन्ह म्हणजे तुमची वाढती प्रसन्नता हे होय. कारण आपण जेवढं भगवंताकडे जाऊ तेवढा आपल्याला आनंद मिळेल, तेवढा आपण जास्त प्रसन्न राहू. नाहीतर मग आपल्यामध्ये आणि इतर लोकांमध्ये फरक काय आहे? इतर लोक रात्रभर दिवसभर ओरडत राहतात, रडत राहतात, दुःखामध्ये पडलेले असतात. आपण धार्मिक आहोत म्हणजे आता आपण प्रसन्न प्रसन्नतेकडे जात आहोत, आपण आनंदाकडे जात आहोत. म्हणून आपल्यामुळे इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे की बघा हा मनुष्य कसा आनंदी राहतो. असं नाही की त्याच्या जीवनामध्ये दुःख येत नाही, पण दुःखामध्ये सुद्धा तो आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो. तो आपले दुःख न सांगता इतरांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो. असे कितीतरी उदाहरणं आहे. बघा सरदार पटेल, आता सरदार पटेल बॅरिस्टर होते आणि ते कोर्टमध्ये केस सुरू होती आणि त्यांचा क्लायंट होता. आता त्या क्लायंटची ते केस कोर्टामध्ये लढत होते.
आणि तेवढ्यामध्ये त्यांना एक टेलिग्रॅम आला. त्यांनी तो टेलिग्रॅम वाचला आणि खिशामध्ये ठेवला आणि उत्साहानं त्यांनी आर्ग्युमेंट केले आणि आर्ग्युमेंट करून आपल्या क्लायंटला त्यांनी ती केस जिंकून दिली. मग कोर्टची वेळ झाल्यानंतर कोणीतरी विचारलं की तो टेलिग्राम काय होता, तर म्हणे माझी पत्नी वारली, हा टेलिग्राम होता. आता बघा, पत्नी वारलेली आहे, टेलिग्राम आलेला आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावर मात्र बिलकुल दुःख नाही किंवा शोक नाही. ते उत्साहानं आनंदानं आपली केस लढत आहे आणि आप त्यांनी क्लायंटला केस जिंकून दिली, कारण ही केस अतिशय महत्त्वाची होती, म्हणून मी हे केस सोडून जाऊ शकलो नाही, असे ते म्हणाले. म्हणजे आजही असे लोक आहे समाजामध्ये की स्वतःचे सगळे दुःख ते डायजेस्ट करतात आणि स्वतःचे दुःख सहन करून इतरांच्या दुःखामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करतात. नेहमी आनंदी स्वभावाचे आणि प्रसन्न स्वभावाचे असतात. त्याला म्हटलं आहे खरा खरा धार्मिक. नाहीतर मग आजारी आहे तो, अग्निमांद्याचं लक्षण आहे, तो नेहमी उदास राहत असेल तर. तुमचा चेहरा उदास का असावा? त्यावेळी तो किती भयानक असतो. जर कधी तुमचा चेहरा उदास असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वतःला आपल्या खोलीत कोंडून घ्या. त्या दिवशी तुम्ही बाहेर जाऊ नका. तुमचा हा रोग जगात पसरविण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? म्हणजे बघा, स्वामीजींनी इथे काय आपल्याला सांगितलेलं आहे की जर तुमचा चेहरा उदास असेल, तुमच्यावर काही संकट कोसळलं असेल तर तुमचा उदास चेहरा अतिशय भयंकर दिसतो. तेव्हा त्या दिवशी तुम्ही घरात स्वतःला कोंडून घ्या आणि बाहेर जाऊ नका, कारण आपण जसं असतो तसंच लोकांना आपण देत असतो. आता आपला चेहरा उदास असेल आणि आपण बाहेर गेलो तर तो रोग आहे आणि तो रोग आपण इतरांमध्ये पसरवू, म्हणजे आपला उदासीपणा सगळ्यामध्ये येईल आणि सगळेसुद्धा उदास होऊन बसतील. आता जर काही झालंही असेल तरी तुम्हाला उदासी राहण्याचं कारण काय आहे? तर तुम्ही उदासी आहात म्हणजे तुमच्यावर काहीतरी संकट कोसळलं आहे आणि त्या अशा चेहऱ्याला घेऊन तुम्ही बाहेर आले आणि लोकांना सांगत राहिले तर तुमच्यासोबत जे लोकं असतील किंवा तुमच्या संपर्कामध्ये जे लोकं येतील त्यांच्यामध्ये तुम्ही हा रोग पसरवाल. म्हणजे तुम्ही उदासी असल्यामुळे ते लोकं पण उदासी होतील आणि म्हणतील अरे रे रे किती वाईट झालं, किती वाईट झालं, हा एवढा धार्मिक मनुष्य आणि याच्या जीवनामध्ये एवढे कष्ट आले. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही काय कराल, समाजामध्ये हा रोग पसरवाल. तुम्हाला काय अधिकार आहे? जर तुम्हाला दुःख असेल, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर ते दुःख तुम्ही स्वतःपुरतं मर्यादित ठेवा. तुमच्या चेहऱ्यावर बिलकुल दिसू नये. आणि जर तुमचा चेहरा उदास असेल, तुम्ही खूप दुःखी असाल, तर त्या दिवशी तुम्ही तुमचा दरवाजा बंद करून खोलीत राहा. तुम्ही बाहेर जाऊन तो रोग पसरवू नका. जसं आपण आनंद पसरवू शकतो तसं आपण शोकही पसरवू शकतो, दुःखही पसरवू शकतो. म्हणजे बरेच लोक असतात की आपले दुःख सांगण्यामध्ये त्यांना समाधान वाटते. आणि तुमचे दुःख सांगून लोकांना फायदा काय? ते तुमच्याकडे आलेले आहे की त्यांचे दुःख दूर व्हावे आणि तुम्ही त्यांना तुमचे दुःख सांगता. म्हणजे तो काही खरा खरा धार्मिक मनुष्य नाही. धार्मिक मनुष्य सगळं सहन करतो आणि सगळं सहन करूनसुद्धा नेहमी आनंदी राहतो, नेहमी प्रसन्न राहतो. कोणत्याही गोष्टीचा त्याला स्पर्श होत नाही. या जगामधले सुखदुःख कितीही आले, त्याच्यावर कितीही दुःखाचे डोंगर कोसळले तरी तो बिलकुल विचलित होत नाही, तर नेहमी आनंदात राहतो आणि जगामध्ये आनंदच पसरवतो. भगवान श्रीरामकृष्णांना कॅन्सर झाला होता, बोलू शकत नव्हते, तरी कोणी भेटायला आलं तर ते अगदी आनंदाने त्यांचं स्वागत करायचे, भगवंताचं नामस्मरण करायचे, कीर्तन करायचे. म्हणजे आलेल्या माणसाला खुश करायचे, त्याला आनंदित करायचे आणि तो मनुष्य धन्य होऊन जायचा. त्याला वाटायचं की आपण इथे आल्यामुळेच आपलं हे सगळं दुःख नष्ट झालं, नाहीतर आपलं दुःख हे नष्ट होऊ शकलं नसतं. कितीतरी होते. इव्हन स्वामी अद्वैतानंद, त्यांची पत्नी वारली, श्री रामकृष्णांकडे आले. रामकृष्णांना बघून त्यांना वाटले की अरे, इथे मनुष्य आहे की जो आपले दुःख दूर करू शकतो. ते आपले दुःख सगळे विसरून गेले, भगवंताच्या आनंदामध्ये तल्लीन झाले आणि शेवटी शोक, ताप, मोह सगळं विसरून ते संन्यासी झाले आणि शेवटी जीवनाचं ध्येय प्राप्त करून घेतलं, म्हणजे आनंदाचे अधिकारी झाले. म्हणजे बघा, ठाकूरांकडे आले स्वतःचा शोक दूर करण्यासाठी आणि ठाकूरांच्या संपर्कामध्ये आल्यामुळे त्यांचा शोक तर गेलाच, पण या जगावरची आसक्ती पण गेली आणि शेवटी संन्यासी होऊन आनंदाने प्रसन्न वृत्तीने राहू लागले. म्हणजे असा परिणाम होतो. म्हणजे कोणताही धार्मिक मनुष्य असेल, त्याच्या संपर्कामध्ये आलेला मनुष्य नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहिला पाहिजे. म्हणून तुम्ही जर उदास असाल तर ती उदासीनता लोकांमध्ये पसरवू नका. जर तुम्ही तसं करत असाल तर तुम्हाला धार्मिक म्हणण्याचा काहीही अधिकार नाही. तुम्ही धार्मिक नाहीच, तुम्ही सर्वसाधारण माणसाप्रमाणेच आहे. हा इथे कुठे धर्म आहे? म्हणजे जर भगवंत तुमचा आधार असेल तर भगवंत तर आनंदमय आहे, मग त्या आनंदमय भगवंताचे तुम्ही संतान, मग तुम्हाला दुःख करण्याचं कारण काय? तुम्ही दुःख करण्यापेक्षा लोकांना आनंद द्या.
लोकांचे दुःख दूर करा, त्यामध्ये खरी खरी तुमची धार्मिकता आहे. तर हेच आपल्याला स्वामीजींनी या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे की खरा धार्मिक मनुष्य कोण? तो धार्मिक मनुष्य नाही की जो नेहमी उदासीन राहतो, नेहमी रडगाणे गातो, नेहमी अन्याय सहन करतो. तर तो धार्मिक मनुष्य आहे की जो सगळं सहन करतो, स्वतःबद्दल काहीही बोलत नाही, पण लोकांचे दुःख करण्यासाठी नेहमी तत्पर असतो आणि सगळीकडे आनंद आणि उत्साह आणि प्रसन्नता पसरवतो. तो खरा खरा धार्मिक मनुष्य आहे. हे स्वामीजींनी आपल्याला इथे या कोटेशनद्वारे सांगितलेलं आहे. तुम्ही धर्माकडे वळत आहात याचे पहिले चिन्ह म्हणजे तुमची वाढती प्रसन्नता हे होय. उदास असणे हे अग्निमांद्याचे लक्षण आहे, धर्माचे नव्हे. तुमचा चेहरा उदास का असावा? त्यावेळी तो किती भयानक असतो. जर कधी तुमचा चेहरा उदास असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वतःला आपल्या खोलीत कोंडून घ्या. त्या दिवशी तुम्ही बाहेर जाऊ नका. तुमचा हा रोग जगात पसरविण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? म्हणजे इथे स्वामीजींनी किती सुंदर व्याख्या केलेली आहे की धार्मिक मनुष्य कसा असला पाहिजे. धार्मिक मनुष्य उदास असेल, कमी बोलत असेल तर तो धार्मिक मनुष्य नव्हे. तो उत्साही पाहिजे, आनंदी पाहिजे, कार्यशील पाहिजे, प्रसन्न पाहिजे, तर तो खरा खरा धार्मिक. कारण त्याच्यामधला आनंद तो लोकांना देत आहे. त्याला जो भगवंतापासून मिळालेला आनंद आहे तो लोकांना वितरित करत आहे. तो लोकांना दुःख वाटत नाही, तो नेहमी हताश आणि निराश राहत नाही, तर नेहमी उत्साही असतो. त्याला म्हटलं आहे खरा खरा धार्मिक मनुष्य. तर आला आपल्या चिंतनाला आपण इथेच विराम देऊया. ओम. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.